अहमदनगर जिल्ह्यात कांद्याला म्हणावा तसा भाव मिळत नसल्यामुळे येथील शेतकरी हवालदिल झाले आहेत. कांदा लागवडीचा खर्चही निघणार नसल्याच्या प्रतिक्रिया शेतकऱ्यांमध्ये उमटू लागल्या आहेत. अहमदनगर जिल्ह्यात सध्या कांद्याचं पीक काढण्यायोग्य झालं आहे. काही ठिकाणी कांदे काढूनही झाले आहेत. परंतु कांद्याचे सध्याचे दिवसागणिक उतरणारे भाव बघून कांदा उत्पादक शेतकरी पुरता हवालदिल झालाय. आठवडे बाजारात पंधरा रुपये किलोपर्यंत दर घसरत आले असून केलेला खर्चही न निघण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. त्यात यंदा पावसामुळे कांदा जास्त वाढ न झाल्याने बारीक तयार झालाय. त्यामुळे बाजार मूल्य घटणार, शिवाय घरातून मजुरी घालायची वेळ आलेली आहे. अहमदनगर जिल्ह्यात निघोज, वाडेगव्हाण, राळेगण सिद्धी, टाकळी, कान्हूर या भागात आळे फाटावरून माळशेज घाटाखालील सरळवाड, मुरबाड या गावातील आदिवासी मजूर भाड्याने आणले जातात. स्थानिक लोक मिळत नाही म्हणून. तसेच जामखेड, कर्जत, राहुरी, कोपरगाव, श्रीरामपूर, पुणतांबा, शिर्डी या भागात, गेवराई, बीड, जालना या भागातून मजूर भाड्याने आणले जातात. त्यांचा येण्याचा, मुक्कामी व्यवस्था, जाण्याचा खर्च, रोजच जेवण, शिवाय मानसी तीनशे रुपये रोज इतका त्यांना पगार द्यावा लागतोय. एवढा उपद्व्याप करूनही कांद्याचं होणारं नुकसान बघून शेतकरी चिंतेत पडलाय. दलालांची मुजोरी, नफेखोरी, उत्पादक शेतकरी मात्र कर्जबाजारी अशी अवस्था सध्या दिसते. योग्य भाव शासनाने द्यावा एवढीच येथील शेतकऱ्यांची मागणी आहे.